आज आपण बनवणार आहोत methichisukkibhaji. त्यासाठी गॅस ऑन करून कढईमध्ये एक ते दीड मोठा चमचा तेल टाकले. तेल छान गरम झालं की यामध्ये कुटून घेतलेला लसूण टाकायचा आहे. आता लसणाला खूप जास्त भाजून नाही घ्यायचं, फक्त त्याचा कच्चेपणा गेला की यामध्ये आपण चिरून घेतलेली मेथी टाकणार आहोत. तर इथे मी एक मेथीची मोठी जुडी घेतलेली होती आणि निसून घेताना त्याच्या पानांसहित जिथपर्यंत कोवळे देठ आहेत तेही याच्यामध्ये आपण घेतलेले आहेत. मेथी टाकल्याच्या नंतर याला आपण साधारण दोन ते तीन मिनिटं हाय फ्लेमवरती परतून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटं छान परतून घेतलेला आहे. आता मी यामध्ये भिजवून घेतलेली दोन मोठे चमचे मुगाची डाळ टाकणार आहे. तर मुगाची डाळ कमीत कमी अर्धा ते एक तास आपण भिजवून घेतलेली आहे. याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि गॅसची फ्लेम कमी करून याला एखाद मिनिटच आपण झाकून ठेवणार आहोत. अर्धा ते एक मिनिट याला आपण छान वाफवून घेतलेला आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करायचे. आता मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे. मीठ टाकल्याच्या नंतर भाजीला परत पाणी सुटण्याची शक्यता असते. तर आता आपण गॅसची फ्लेम हाय करणार आहोत आणि हाय फ्लेमवरती आणखीन एक ते दोन मिनिटं परतून घेणार आहोत. आता मी यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तर कूट थोडासा जाडसरच कुटून घेतलेला आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करत आणखीन आपण एखाद मिनिट परतून घेणार आहोत. तर आपली methichisukkibhaji बनवून तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण पाहिली त्याबद्दल धन्यवाद.